अरे काय चाललंय हे? मी किती मेहनतीने एवढं लावलं होतं बरं खिडकीला.
मग करायची सवय लागली पहिल्यापासून. त्याला काय म्हणतात किरण, काय म्हणतात त्याला? का करायचे म्हणून काम आहे काय म्हणते त्याला? हा, आई त्याला काय म्हणते गड्या? थातुर मातुर थातुर मातुर करीत नसते, थातुर मातुर आहे ना,
हम्म. उंट उंटावरून शेळ्या.
उठावून शेळ्या हाकायची कामा. मग आता एवढा इथं बघ, एक तो गंज लागलाय अख्खा. मग याला घासून बिसून याला कलर नको मारायला का? कलर बिलर मारलं म्हणजे जरा ते कसं जरा आपलं खटाखट राहील. मग कलर सुकला का पुन्हा लावता येईल वर आपल्याला ते.
तुला आधी नाही कळलं का? वा- बारीक झाड होत्या, कलर द्यावं हे करावं म्हणून.
आता तू तर लई शायनिंग तो लावले म्हणली ना, मग ते तुला कळायला पाहिजे होतं का मला कळायला पाहिजे होतं का? <laughs> हे बरं आहे.
अरे तिला जर कळायला असतं तर ती तुझी बहीण शोभली असती का? सांग का मी किडे दोघं.
वा
आता का करायला लागला तू? ते नाही सांगितलं तू? मी वरती ते हुक लावायला आणलं, मग तुला सुचलं, मग तू केलं.
का
नाही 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 नाही.
नाही नाही, हे उन्हाळ्याच्या सुट्टीतच पोरांनाच करायचं होतं, पोरं होते तवा.
कुठे हुक लावले दिस?
पण आता ते काय उगाच आपलं <laughs> आता काम करून करून लय बोर झालं. म्हणलं थोडं गार्डनिंग गार्डनिंग खेळावं असं.
थांब थांब.
अ झांबरे पाटील, अहो काय चाललंय काय?
हम्म. बघ ना याला गंज कसा आहे आता.
अरे त्याला गंज आहे, लईच गंज आहे रे ते.
बघ ना कसं आता याला याच्यात कुठून पाणी येत असेल काय ना वय, काय संबंध याला
तुला माहिती का मी हे काम ठेवायचं कारण?
काय?
तुझा हात एखाद्या कामाला लागला का ते काम लई चांगलं होतं.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं मग मला असं म्हणायचं होतं का हे तूच करावं, तर मी सांगून केलं नसतं ना.
हम्म हम्म.
बघून तुला बाय आली आणि तू करायला लागला का नाही?
तसं माझं आहे ना पेंटिंग हा माझा शौक आहे, पण कोणती पेंटिंग ही असली.
पण ती ही असली पेंटिंग हा तुझा शौक आहे का?
हम्म. म्हणजे गांजलेल्या वस्तू टाकाटक करणे. आपल्या जिप्सीचा विचार कर, तिला किती वेळा मी कलर आणला असं आजपर्यंत.
म्या ए मी बिदल्या उभा देऊ लागले असं ना राव.
हा काय
मग अरे झांबरे, तुला मी टेम्पो कलर करू लागले मागच्या पाडव्याला, विसरला का तू?
खा खारताईचा वाटा असल्यासारखं आहे ते. हो.
नाही यार, खारुताईचा वाटा नाही, तू अर्ध्या टेम्पो कलर द्यायचा सोडून गेला होता मी कलर.
हे खोल ग तोपर्यंत, त्याच्यात बघ कोणचा कलर आहे तेवढा. हा दसऱ्याच्या दिवशी तू टेम्पो कलर करू लागले नाही का?
मग मग अर्ध्यात तू सोडून द्यायचा. आठव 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 आठव.
माझी मैत्रीण आलती मला भेटायला.
कोण र?
ती नाही का देवाला आलती, तिथे एक मैत्रीण होती बघ ती.
बायको कामाला लावून तू मैत्रिणीच बघायला.
वीस वर्षाने भेटली होती बिचारी.
हम्म.
वीस वर्षांनी भेटली.
जुन्या काय आठवणी सांगितल्या असत्या ना वीस वर्षानंतर सांगता कळू द्या आम्हाला.
ते बालपणीच्या आठवणी काय कळायच्या त्या.
एवढ्या बालपणीच्या नसतो.
मग आता वीस वर्षापूर्वी मी काय तरुण होतो ना, आता म्हातारा झालोय काय आता.
अरे ते गाणं नाही का, काय करू ना मुझे बुड्ढा मिल गया, तशी अवस्था आहे माझी, मुझे बुड्ढा मिल गया. <laughs>
हातात एक साबण आहे, विसरू नको.
अरे असं म्हणायचं असतं, म्हणजे नवऱ्याच्या माग बायका लागत नाही, त्यांना वाटायला नवरा म्हातारा आहे.
हा ना,
हा समजतं मी तू मेरी बात को.
त्यांना दिसत नाही का समोर?
काय हिडियर का?
अरे डेअर सोड रे, त्या बँड आल्यामुळे फुगलंय ते.
हा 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 बँड नाही आलं छटाकचं आणि डेअरक झालंय पावसाळ्यात, असं असतं होय.
हा. बघू का ब्रश? ते रुपयाच्या शिक्क्याने बिक्क्याने खोलावा, कलर खोलायचं माहित नाही होय.
ए हुशार भावाची हुशार बहिणी.
उद्या दोन डबा काय का हे लावून ठेव, कागद लावून ठेवतो.
वा वा वा, खुल्ल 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 खुल्ल.
हे बघा,
कोणचा कोणचा कलर आहे?
बघून घ्या.
काळा आणि पांढरा कळाला हे काय
शो चाकू बुडव बरं त्या याच्यात. ते कोणता आहे? पांढराच असणार आहे त्या आतून.
हे आतून
हम्म.
मिक्स केलेला आहे तो, मिक्स केलेला
पांढरा वर असं कसं काय झाला? अरे मग हस दे ना,
अरे नाही रे, ते पूर्ण ते मिक्स करावं लागेल चांगलं आधी. एक काम कर, एक वाटी आण सुके, वाटी आण वाटी.
कलर किती भारी दिसतोय तो.
वाटेल कलर जाईल ना, निघाल ना.
<laughs> तुझं लय तुझ्या संसारात आले, आता काय करावं त्याचे.
नाही काय हा मग माझ्या संसारातली वाटी का?
अरे आता हे काय काढतो, काय करतो
ती जाळी काढतो ना आधी.
त्याने, काय होईल? कलर बसन, कलर बसन.
हम्म. कलर नाही बसणार याच्यावर. कलर सांडला म्हणजे ते तसंच थर बसून राहील त्याच्यावर.
हा तसं दिसत नाही, पण तू हुशार आहेस बरं का Sonu. I am proud of you. म्हणजे मला माझ्यावरती गर्व आहे का मी तुझ्या बरोबर लग्न केलं.
हम्म.
सगळेच काम येतात ना तुला, आपल्याला कधी घराला कलर द्यायला बी पेंटरची गरज नाही पडली त्याच्यामुळे.
अरे आपण खरं आपलं जे तिकडचं ऑफिस होतं तेव्हा बी आपण हातानेच कलर आणला होता का रे?
अरे मग
इथं बी आता याला मा- मागच्या वेळेला मला वाटतं दोन तीन महिन्यापूर्वी इथं आपण हाताने आणला. आणि वाडेगावांच्या घराला बी हाताने आणला. मला तेव्हा त्याने अडुसष्ट हजार रुपये सांगितले होते बरं का.
घर कलर करायला वाडेगावचं.
हा सगळं आतून बाहेरून सगळं बरं का.
हा
मग मी दुकानात आलो, तेरा हजारात कलर आणला अख्खा सगळा, आणि अख्खा पेंट केला.
हा
मला आठवडाभर गेला असेल पेंट करायला.
हा
पण आठवड्यात मी काय समजा वर्ष पाच पन्नास हजार रुपये तर काय कमवणार नव्हतं ना, त्यापेक्षा मग कलर देणार जाणार.
म्हणजे तू बिनकामाचा होता थोडक्यात त्या वेळात तू कलर दिला असं म्हणायचे का?
नाही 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 म्हणजे रातचं आपलं ल- लग्न नव्हतं झालं, त्याच्यामुळे रातचं कलर द्यायचो मी.
अच्छा, मग आता आपल्या या व्हिडिओच्या साईडला एखाद्या कोपऱ्यात आपण टाकू अमृत झांबरे कलरवाले, संपर्क साधा.
संपर्क साधा.
आपण कमी बजेटमध्ये कलर करून देऊ, काय असं लय बजेट नाही लावायचं तुला.
एका वाटीत होत थोडा थोडा.
हा झांबरे
आधी पहा करून हे बघ.
हा त्यातला होत ना मारला मारला.
खाली काहीतरी पेपर विपर घे ना, तिथं घाण करून ठेवशील. बघ इथं पाणी आहे, पाण्यात घे म्हणजे चिटकून राहील तो खालीच.
हुशार भावाची हुशार बहीण सुवर्णा कशी. अरे माझ्या मित्रांनी त्या बहिणीचं नाव काय पाडलं होतं?
काय?
Golden pipeline. कसं आहे?
राक्षे साहेबांनी.
हाँ, मेरे भाई ने तेरे बहन का नाम क्या रखा? Golden pipeline.
ते नाही नाद नाही करत त्यांना.
हाँ, सडेली पाइपलाइन चाहिए था ना. काय म्हणणे?
अर्धी वाटी घेऊ का?
हा, अर्धी वाटी घे.
वा वा, खिडकी छानपैकी अशी चकाचक केलेली आहे तू.
आता हे दरवाजाची बी कंडिशन बघ इकडं. हे बी आता पावसा पाण्याचं खराब व्हायला लागले. याला पण आपल्याला कलर आणायचा आहे. पण अभी नहीं रे, वो देखेंगे बाद में.
सर याला कलर हा नाही.
एक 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 होऊन दे.
आपण
अभी तो बारिश आ रही है ना बाहेर.
आपण लय काटाळखोर आहे.
एवढा कलर नाही लागायचा मला असं वाटतं.
किती लागणार आहे कलर आता? एवढूसा कलर एवढ्या कसा पुरत, एवढूसा अर्धी वाटी.
त्याला पांढरा कलर नाही शोभणार, त्याला आपण ग्रे कलर करू तयार याचा आपण.
मग
ए काय ए <laughs>
कलरचं पाणी हलवून घ्या ना सर. कधी कधी लय डाऊट येतो तुमचा असं.
थिनर आहे का काय बे?
ए ते बघ कलर कसा झाला, फाटल्यासारखा झाला.
ग्रे कलर करू त्याचा दम ना.
त्याचा वास घेऊन बघ तो कलर आहे का आधी. खरंच थिनर असायचं नाही तर.
जाऊ दे, जे असन ते असन.
थिनरनी कलर निघतो ना सोनू.
दुसऱ्यांदा नावं ठेवले ना, आपण किती कलर केले नीट बघ.
त्याच्यावर लगेच पाणी टाकायचं, खटाखट गेम होणार त्याचा.
हा तेच ना, मी तेच म्हणतो. मला घाल एवढं मोठं लक्ष लक्ष दिलं.
टक्कल वट्टा लाल
हे बघ इथं बघ आता कलर मिक्स झाला. कोणता कलर झाला? ग्रे झाला ना थोडासा काळपट.
पिल्ल्याच्या शाळेत चड्डीत कलर आहे असा.
काय बोलते,
येस, थोडा थोडा खाली पडतय. सोमवारच नाही शपथ तुला.
मी काम केल्याचा पुरावा दिसला पाहिजे तो.
हा, यांनी काम
मला कशाला नावं ठेवू?
बाय माणसाने निहार काम करावं.
केल्याचा पुरावा काय? ना ना, तू काम केल्याचा पुरावा काय? घाण झालं म्हणजे अमृत जांभरेंनी काम केलं असं म्हणणं आहे का तुला?
काम केलं. हा हा, आता ये इथून सुरुवात करू आपण.
शी. हा, करा करा करा.
खाली जरा बघत जाय.
काय नाही केलं.
थांबरे,
काय ब्रश फिंदरावलाय जसं तुमच्या झिपरेत.
ते पावसात केस वल्ली झाल्यावर अशीच होतात. इकडून ये ना, इकडच्या साईडने ये ना. आधीच तू काळा आणि तू अजून काळा भंगार दिसतोस. आता दे कशी मी गोरी आहे, मी कुठून पण गोरी दिसते.
ते ठेवून दे आता, त्याला हवा पकडीन ते तर पुन्हा प्रॉब्लेम करेन.
आमच्याकडे कलर करून मिळेल, कमी बजेटमध्ये पेंटर उपलब्ध. संपर्क अमृत झांबरे स्वतः. कॉन्टॅक्ट नंबर बोलू तुमचा का बस झाले एवढंच? <laughs> म्हणजे कलरच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
जिथं पेंटरला आहे ना, नाही नाही, जिथं पेंटरला आहे ना दोन बा हे लागेल ना डबे, अमृत झांबरेकडे चार लागतील.
नाही नाही नाही, माझा नवरा तसा असं त्याला मी सोडून कोणी बोलायचं नाही, कळलं ना? मीच बोलन त्याला.
हे बघ, हे हे दाखवा
काय ते? अरे
आयला हे काय काय डोक्याला पुसलं गेलो तू केस कुठे
आता केसाला पुसायचं चुकून बी करू नको, नाही तर याच्यावर काय चमकन ते. टकल्या टकल्या भारी दिसन, काळा टकल्या का?
खरंच बस त्याच्यावर.
अहो सर, पण हे मागून काहीतरी चमत्कारच दिसतोय तुमच्या डोक्यावरती, कुणी केला हा?
अरे आम्ही बाबा चमत्कारी बाबा आहे आम्ही.
अहो पण ते काय आहे, काय केलंय काय तुम्ही? का पुढच्या पुढच्या भेटीत सांगता तुम्ही?
ओ पुढच्या भेटीत बघू.
पुढच्या भेटीत सांगता का काय केलंय ते?
आता सुरुवात झाली कलर मारायला. कलर मारून झालं मग दाखवतो तुम्हाला सगळं काय दाखवायचे.
हा हे देखो, बाबा झांबरे मस्त असा कलर देतात. तसा हुशारच आहे तू, म्हणजे एवढा हुशार आहे. त्या गजाच्या नुसत्या पुढून जाळ्या काढल्यात बाई, मागून जाळ्या तशाच आहे झांबरे पाटील. अहो
द्यायची मागून दे मॅडम.
अहो काय तुमचं काम बाई.
कोण कोण गायले ना आता लय. मी म्हणलं ना दोन तोंडाची दोन तोंडाची.
अरे दोन तोंडाची नाही, त्याच्या नुसत्या पुढच्या पुढच्या जाळ्या काढल्यात, मागच्या जाळ्या काढायला का सासरे बुवा येतील का आमचे? असं असतं का कुठं? काम करायचं म्हणून करतोस? आदर्श घे माझा,
हम्म.
किती व्यवस्थित काम असतात माझे.
काय पाहिजे
अरे त्याला जाळी तशीच आहे.
ते निघते ना.
आता तर म्हणलं त्याच्यावर कलर चिटकन आणि थर होईन.
नाही नाही जाळी निघते ना जवळ जवळ जसं जाऊन तसं तो.
आम, हा माझ्या नवऱ्याचा स्पेशल गुण आहे, म्हणजे त्याची चूक झाली का रेटून न्यायचं, माझी चूक झाली का बा- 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 बडबड करायची, असंच असतं.
अशी सवय चांगली असते.
हम्म आदर्श घेऊ का तुझा मी मग?
नको नको
घेऊ दे जरा.
नको घेऊ. कर बंद.
ए सुन, ए फोटो काढूस तर दे ना ब्रश हातात.
हम्म हम्म. नाही नाही
अरे फोटो काढूस तर दे की.
अरे गप ना. हा कलर आहे त्याला.
असा का असा नाही सर, साईड मी कलर दिला तर फील आलं पाहिजे का नाही?
हम्म, घे. खाली पानं तोडू नका, पैशाची पानं आहेत ती. मनी प्लांट आहे ते.
अरे माझ माझ्या घरात पैसा किती बघ. ए फोटोवाल्या चांगला फोटो काढ, म्हणजे मी कलर दिलेला असं वाटलं पाहिजे.
<laughs>
झाला का?
झालं झालं झालं. ते कसं असतं, राजकारणी लोक काय करतात, एकच केळ देतात आणि केळी वाटप असं उल्लेख करतात, बातमीला येतात. तशी गंमत झाली.
अरे आदर्श सगळ्या मोठ्या माणसांचा घेतला पाहिजे माणसाने, असं असतं ते.
हम्म.
तू कधी घेत नाही माझा, त्याचा परिणाम आहे हा. एड्या नीट कलर दे.
मग जमलं. हम्म.
जाऊ का मी?